Amravati शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने आज सोमवार 3 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता महानगरपालिकेवर जवाब दो आंदोलन करण्यात आले. कचरा माफिया हटाव, Amravati बचाव, कचरा माफियांना संरक्षण देणाऱ्या लोकप्रतिनिधींचा निषेध असो, जनतेच्या जीवाशी खेळणाऱ्या प्रशासनाचा निषेध असो, कचरा माफियांवर कारवाई झालीच पाहिजे अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. आंदोलनानंतर काँग्रेसच्या शिष्टमंडळाने आयुक्त तथा प्रशासक यांना निवेदन सादर करून कचरा माफियांवर गुन्हे दाखल करण्याबाबत सविस्तर चर्चा केली. लोकप्रतिनिधींचा दबाव झुगारून जनतेचा कचरा माफियांच्या विळख्यातून मुक्त करावा अशी मागणी करण्यात आली. यावर आयुक्तांनी येत्या काही दिवसांत कचरा माफियांचा योग्य विल्हेवाट लावून गुन्हे दाखल करण्याचे सकारात्मक आश्वासन दिले. Amravati शहरातील स्वच्छतेसंदर्भात काँग्रेस पक्ष नेहमी अग्रेसर राहील व जनतेच्या हितासाठी हा लढा असाच सुरू राहील असा विश्वास शहराध्यक्ष बबलू शेखावत यांनी व्यक्त केला. या आंदोलनात काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सामान्य नागरिक व स्वच्छताप्रेमींनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला.
मिलिंद.
प्रशांत.
एक मिनिट, हात हात.
या सतीश भाऊ, प्रशांत, या सतीश भाऊ, या सतीश भाऊ.
एकदम पुढं नको जाऊ. आम्ही सगळे मागं.
होश में आओ, होश में आओ.
दादा, दादा, मोबाईल मागे घेऊन ये.
होश में तुमको, होश में तुमको. कचरा माफिया, कचरा माफिया.
फास्ट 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 फास्ट. काय दादा, मोबाईल.
अरे औकात करो, औकात करो.
कचरा माफिया.
अरे
शेखावत साहेब, शेखावत साहेब हिंगोले, महिला पदाधिकारी या, या महिला पदाधिकारी, महिला पदाधिकारी शेखावत साहेब.
जवाब दो. मनपा प्रशासन जवाब दो. अरे जवाब दो, जवाब दो.
हो ना.
मनपा प्रशासन जवाब दो.
बस निकल.
मनपा प्रशासन जवाब दो.
आहे ते मला करायचे आहे.
ते करा ना मॅडम, आम्ही
कारण मी पण लॉयर आहे बाय एज्युकेशन. मला प्रोसेस करून करायचे आहे, ठीक आहे?
चालेल मॅडम.
क्रिमिनलची आपल्याकडे हायकोर्टाचा ऑर्डर आहे, आपण आपल्याकडे तर आहे, पण आपण त्यांना आतापर्यंत फायनल जी त्यांची शोकॉज आहे, त्यांची हिअरिंग आहे, ते आता व्हायची आहे. मला ते करून पुढे जायचे.
Very good.
तर आपण प्रॉपर प्रोसेस करून पुढे जाऊ.
आमची आज मागणी ही आहे मॅडम की जे ते तुमच्या आदेशाचं व्हायोलेशन करतायत आणि तुमच्या आदेशाचं व्हायोलेशन
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि आपण म्हटले, कॉन्ट्रॅक्टरांना इथे बोलून त्यांनी जे कॉन्ट्रॅक्ट सही केलंय त्याची एक एक अटी शर्ती, त्यामध्ये जवळपास 100 120 अटी शर्ती आहे की त्यांनी काय करायचे. त्यांना ते वाचून सांगितले की तुम्ही साईन केला, आम्ही तुम्हाला जे सांगत आहे काही ॲडिशनल सांगत नाहीये, ते कॉन्ट्रॅक्टचा पार्ट आहे आणि त्याची व्हायोलेशन करत आहे. सगळा केला आहे. दुसरा एक आता लोकशाही दिवसाची हिअरिंग सुरू असल्यामुळे माझ्याकडे जास्त वेळ नाही, पण आपल्या फ्युमिगेशनचा मुद्दा एक मांडला, तर फवारणी धुवारणी, त्याबद्दल मी आपल्याला सांगू इच्छिते की आपण त्यामध्ये आतापर्यंत कसं होता की SSI मार्फत ती मॉनिटरिंग वगैरे सुरू होती, पण ते कारण आरोग्याचा विषय असल्यामुळे मी संबंधित जे PHCचे मेडिकल ऑफिसर आहे त्यांच्या अंतर्गत आता टीम तयार केली, कारण ते पार्ट टाइम फवारणी धुवारणी चेकर पण, वीडर चेकर पण असते. सगळ्यांना आता घेऊन असे ठिकाणला फवारणी करणे सुरू आहे आणि याबद्दल पण त्यांना नोटीस इश्यू केली आहे. सगळी गोष्ट मला माहिती आहे. कॉन्ट्रॅक्टर काम करत नाहीये, 100% त्यांचं जे काम अपेक्षित आहे ते होत नाहीये, मला माहिती आहे. आपण या विषयाला गंभीरपणे पाहत आहे आणि कारवाई करत आहे.
Last request.
ना हे जे लोक कचरा माफियासोबत जे जे लोक जुळले आहे, ज्यांचं ज्यांचं यांना आशीर्वाद आहे, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये लोक यांना यांची जागा दाखवणार आहे.
बघा, जेव्हा निर्वाचित सदस्यांचं हे संपला कालावधी, त्याच्यानंतर इथल्या प्रशासकांनी आणि इथले जे लोकप्रतिनिधी आहे त्या लोकांनी मिळून संगनमत करून कचऱ्याचे ठेके दिले, ज्याच्यात मनुष्यबळाची अट काढून टाकली आणि सारं शहर या कचरा माफियांच्या ताब्यात दिलं. या कचऱ्याच्या ठेक्यातून दरवर्षी 10 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केला जातो. आम्ही अतिशय अधिकृतपणे ही गोष्ट सांगतो. हा पैसा कोण खातो आहे याचा जबाब मागायला आज इथे बबलूभाऊ शेखावत जे आमचे अध्यक्ष आहेत त्यांच्या नेतृत्वात, विलासभाऊ इंगोले, अशोकभाऊ डोंगरे यांच्या नेतृत्वात जवाब दो आंदोलन सुरू केलं. आणि आपण बघा, अशी आहे, जेव्हा कोर्ट सांगते आहे की बा जर जे लोक या शहरातल्या पब्लिक हेल्थला न्यूसन्स तयार करून राहिले त्यांच्या विरोधात IPCच्या 268 कलम खाली गुन्हे दाखल करा, तरी प्रशासन त्यांच्यावर गुन्हे दाखल करत नाही. कोण संरक्षण देऊन राहिला? कोणाचा दबाव आहे यांच्यावरती? स्वतः प्रशासनाने दोन दोनदा त्यांना नोटीस दिल्या आणि त्याचा कंप्लायन्स जर कचरा माफिया करत नाही आहे, बेलगाम झालेली सारी व्यवस्था आहे, त्यांना लोकप्रतिनिधी संरक्षण देऊन राहिले. आणि कोर्टाने स्वतःहूनही म्हटलं कोणी मागणी नव्हती केली, कोर्टाने सांगितलं, कारण कोर्टाच्या समोर जी PIL आहे त्या PIL मध्ये कोर्टाच्या समोर फोटोग्राफ दाखल झाले, परिस्थिती दाखल झाली. ते बघून कोर्टाने सांगितलं की जे लोक इथे कचऱ्याच्या संदर्भात हे करतायत, पब्लिक हेल्थ सोबत खिलवाड करतायत, त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करा. आमची मागणी ही आहे. आम्ही आज जबाब मागणार आहे, आम्ही आज जबाब मागणार आहे आयुक्तांना की त्यांच्या विरुद्ध गुन्हे का दाखल झाले नाही, ते गुन्हे न दाखल होण्याचं कारण काय आहे? जे लोक 7.5 लाख 10 लाख लोकांच्या जीवाशी खेळून राहिले त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही, त्यातून मोठा भ्रष्टाचार केला जातो, वर्षाचा कोट्यावधी रुपये खाल्ल्या जातात. त्याचा जाब मागायला आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आमचे अध्यक्ष आहेत बबलू भाऊ, विलास भाऊ आहेत, अशोकराव डोंगरे महिला काँग्रेसचे अध्यक्ष आहे, युवक काँग्रेसचे सगळे लोक आहेत. आमचं म्हणणं आहे की कचरा माफियांच्या विरुद्ध फक्त काँग्रेस लढून राहिली. तुम्हाला एकही स्टेटमेंट भाजपचं किंवा महायुतीच्या लोकांचं दिसत नाही, एकही आमदार बोलायला तयार नाही. तेव्हा हे लोक का बोलत नाही याचं पण जबाब.
Archana Rakshe, city scape news, Amravati.